आपले खरे दुश्मन कोण आहेत, खरे शत्रू कोण आहेत बघा. अहंकार खरा शत्रू, फसवणूक, भ्रम, अप्रामाणिकता, खोटारडेपणा, मस्तर, लोभ, द्वेष, अनैतिकता, खोटे बोलणे, स्वार्थ, वारंवार अविश्वास दाखवणं. दुश्मन कोणाकोणाचे आहेत मार्केटमध्ये? बऱ्याच लोकांचे येतं. माफी करा त्यांना, SMS टाका, कॉल करा, रडून माफी मागा, ऑडिओ टाका, मेसेज टाका, घरी जा, पेढा भरवा, बुफे द्या, मिठी मारा, त्या व्यवहाराला फुल स्टॉप द्या. दुसरा पार्ट आहे सोशल वर्क. काय सोशल वर्क? लोकांना मदत करा, कुठल्या पण परिस्थितीत त्यांनी चांगले कर्म केले पाहिजे यासाठी मदत करा. Learn teach people to forget and forgive. लोकांना शिकवा, तुम्ही शिका लोकांना माफ करायचं, माफी मागायचं, आणि लोकांना पण शिकवा का माफ केलं पाहिजे, का माफी केलं पाहिजे. हा फार मोठा विषय सब्जेक्ट आहे, झुका सगळ्या काही गोष्टींनी. त्यानंतर लोकांना परमनंट रिस्पेक्ट अचीव करण्यासाठी मदत केली पाहिजे, परमनंट रिस्पेक्ट, आणि ती ह्या गोष्टीमुळे होते. हे टीचिंग लोकांना परमनंट रिस्पेक्ट देऊ शकते. काय वाटतं तुम्हाला? मी जर तुम्हाला आता पंचपक्वानी थाळी जेवण घातलं असतं तर किती वेळ झाला असतं, उद्या तर खाली झालं असतं ते, काय वाटतं? पण हे ज्ञान आहे, हे असा स्प्रे आहे, हे मरेपर्यंत दरवळत राहू शकतो. काय वाटतं तुम्हाला? हा स्प्रे लई महत्वाचा आहे. तुम्ही हा स्प्रे देऊ शकता लोकांना, मग बघा किती मोठी क्रांती होऊ शकते. आपले खरे दुश्मन कोण आहेत, खरे शत्रू कोण आहेत बघा. गुगलला सर्च करा बॅड क्वालिटी ऑफ ह्युमन, तुम्हाला हे दिसल. अहंकार खरा शत्रू, फसवणूक, भ्रम, अप्रामाणिकता, खोटारडेपणा, मस्तर, लोभ, द्वेष, अनैतिकता, खोटे बोलणे, स्वार्थ, वारंवार अविश्वास दाखवणं. तसेच आहेत अविश्वास प्रत्येक जीवावरती. अरे एक आईबापाला 3-4 पोरं असतील ना, तर ते दुसऱ्या पोराला हाणलं तर आईबाप तिसऱ्याला मारतात. मारतात का नाही मारत? तू का हाणलं म्हणतात का नाही म्हणत? मग भगवंताचे सगळे आपण लेकरं आहेत. जर लेकराने लेकराला त्रास द्यायला चालू केला तर भगवंताला चांगलं वाटेल का? कोणी कोणाला दुःख देऊ नका, पुसून टाका, करा माफ. कर्मफळामुळे आलोय आपण. दुधाला वाटतं मला पातेलं तापवतंय, पातेलं कशा, दूध कशामुळे तापतं? अग्नीमुळं का पातेल्यामुळं? कुरिअर एखादा घेऊन आला आणि ते कुरिअर तुमच्या मनाविरुद्ध आहे, तुम्ही कुरिअरवाल्या संग भांडणं करणार का? ज्यांनी पाठवलं त्या संग ना. आपला कर्मा परफॉर्म होऊ राहिला. आपण आलोत ना आजूबाजूला 50-60 वर्षासाठी एकत्र, हे आपल्या कर्मफळ भोगायला आलोत आणि आपल्याला सुख दुःख येणार आहे, येणार आहे, त्याला आपण भोगलं पाहिजे, गरजेचं आहे. कैकेयीला भगवान रामांनी माफ केलं का नाही केलं? सीतामातेने केलं का नाही केलं? लक्ष सगळ्यांनी माफ केलं, सगळ्यात जास्त रिस्पेक्ट तिला दिली गेली. जो माणूस चुका करतो त्याला फार त्याचं हृदय फार कोमल, पस्तावाचं फार हायर लेवल लागणे असतो. आपण त्या व्यक्तीसोबत राईट ट्रीटमेंट केलं पाहिजे, त्यांना त्याची काळजी घेतली पाहिजे त्या काळात. पण बऱ्याच वेळा लोक पस्ताव येऊनच देत नाहीत लोकांना.
प्रेम जागं होईल का? होऊन द्या ना. पस्तावा येण्यासारखं वागा तर. ह्या महान लोकांनी ज्यांनी पण मोठ्या मोठ्या लीला केल्यात त्यांचं नाही, पण मी म्हणतो येऊन द्या पस्तावा लोकांना थोडासा. मग पस्तावा येण्यासाठी करावं लागेल माफ. आहे का तयारी? दुश्मन संपायची तयारी आहे का? वरवर नाही संपायच्या, मनापासून आतून उपटून टाकायच्या. आहे तयारी? दुश्मन कोणाकोणाचे आहेत मार्केटमध्ये? बऱ्याच लोकांचे येतं. माफी करा त्यांना, SMS टाका, कॉल करा, रडून माफी मागा, ऑडिओ टाका, मेसेज टाका, घरी जा, पेढा भरवा, बुफे द्या, मिठी मारा, त्या व्यवहाराला फुल स्टॉप द्या. नाही तर त्याला चक्रवाढी व्याज लागणार आहे. तुम्ही जरी म्हणले विसरलो, विसरलो नाही. माझ्या जगात कोणी दुश्मन नाहीये, माझ्या साईडने कोणी दुश्मन नाहीये. माझ्याकडे एखादी चूक झाली, मी तिथं सॉरी म्हणन, एकदा म्हणन, दोनदा म्हणन, पाया पडून म्हणन, त्यानंतर मी माझं कर्तव्य पार पाडलं. जर त्या व्यक्तीने माफ नाही केलं, त्याला आयुष्यभर त्या झाडाला खतपाणी घालत घालत त्याची जिंदगी बरबाद होणार. काय वाटतं तुम्हाला? सुटलो. याच्या व्यतिरिक्त काय होऊ शकतं? त्याच्यामुळे तुम्हाला ह्या जीवनामध्ये आलात तर माफ करा. आणि हे शरीर टेम्पररी आहे, तात्पुरतं आहे. हे शरीर कधी संपन माहीत नाही, कधी जातो कधी. ह्या शरीरात पुन्हा ते आईबाप, ती पती पत्नी, ते मुलं, ते मित्र, ते नातेवाईक, ते सिनियर, ते लोक कधी गाठी भेटे होणार नाहीत. गेलो म्हणजे गेलो. हे आला अंतिम चान्स आहे. आणि जर ह्या जन्मात हे व्यवहार पूर्ण नाही केले तर पुढे जेव्हा भेटी होतील ना, तेव्हा व्याजासहित होतील. आणि तेव्हा म्हणताल की मीच का, तेव्हा तुम्हाला पुन्हा आध्यात्मिक नॉलेज घ्यावं लागेल हे समजायला. ह्याच जीवनात समजून घेऊया, काय प्रॉब्लेम आहे?